नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृपक्षात करायचे काही सोपे आणि असरकारक उपाय पाहणार आहोत. ज्या घरात पितृदोषामुळे कामात अडचणी येतात त्यांच्यासाठी हे उपाय आहेत. त्यांनी हे उपाय करा, तुमच्या आयुष्यातील पितृदोष कमी व्हायला नक्कीच मदत होईल. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षात कावळ्याबरोबरच माशांनाही खाऊ घातल्याने दूर होतो पितृदोष. सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितरांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून आपण तिथीनुसार श्राद्ध विधी करतो, तसेच त्यांना आवडेल असा नैवेद्य अर्पण करतो. पितरांचे आशीर्वाद मिळावेत आणि वास्तूचे तसेच घरातल्या सदस्यांची भरभराट व्हावी म्हणून पितृपक्षात दिलेल्या उपाय अवश्य करा. पितर कोणत्या रूपाने येऊन आपल्याला आशीर्वाद देतील हे सांगता येत नाही. यासाठीच शास्त्रात वेगवेगळे पर्याय दिले आहेत. त्यापैकीच एक म्हणजे जलचरांना अन्न घालणे. पण ते कोणते स्वरूपात असायला हवे ते पाहूया. पहिला उपाय, माशांना कणकेचे छोटे छोटे गोळे खाऊ घातल्याने दीर्घ आजारापासून मुक्ती मिळते. दुसरा उपाय, माशांना कणिक खाऊ घातल्याने समृद्धी वाढते. माशांचा तिसरा उपाय, माशांना पीठ खायला घातल्याने शनीचे दोष तसेच कुंडलीतील इतर ग्रहपीडाही दूर होते. उपाय चौथा, घरात कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर रुग्णांच्या बऱ्या होण्याची शक्यता वाढते. पितृपक्षात माशांचे करावयाचे उपाय व त्यांना काय खाऊ घातल्याने काय होणार हे आणखीन काही उपाय आपण पाहणार आहोत. उपाय पाचवा, माशांना पिठाचे गोळे खायला दिल्यास कर्जातून मुक्ती मिळते. माशांना पिठाचे गोळे खायला दिल्यास घरात सुख आणि शांती नांदते. मुलांची बाजू मजबूत आहे आणि मन देखील मुलांना वाचण्यात गुंतलेले आहे. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. माशांना पिठाच्या गोळ्या दिल्याने संपत्ती वैभव प्राप्ती होते. भगवान विष्णूची सत्ययुगात माशांचा अवतार घेतला होता, म्हणून मासे अतिशय शुभ मानले जातात. माशांना अन्न देऊन पूर्वज समाधानी होतात आणि भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. तर मंडळी, अशा प्रकारे आपण पितृपक्षात पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय पाहिले आहेत. तर तुम्हीही हे उपाय करून आपल्या आयुष्यातील पितृदोष कमी करण्यास नक्कीच मदत करू शकता. आवडला असेल व्हिडिओला लाईक करून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं आपल्या छोट्याशा यूट्यूब कुटुंबामध्ये खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.